नमस्कार मित्रांनो, माझ्याकडून तुम्हाला होळीच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, मी तुमच्यासाठी एक गीत घेऊन आलो आहे. मी ते स्वतः संग्रहित केले आहे आणि ते आदिवासी भागामध्ये गायले जाते. जेव्हा होळी पेटवली जाते तेव्हा टाळ मृदुंग घेऊन गावातील लोक ह्या होळी भोवती फिरत असताना हे गीत म्हणतात. तेच गीत मी तुमच्यासमोर सादर करण्याचा प्रयत्न करीत आहे. चला तर मग हे गीत पाहूया. चला तर मग मित्रांनो, गीताला सुरुवात करूया. गीताचे बोल आहे होळीबाई. होळीबाई होळीबाई बनावसू बाई बनावसू, होळीबाई होळीबाई बनावसू बाई बनावसू, पहिलंच तोरण चढाव तू बाई चढाव तू, होळीबाई होळीबाई बनावसू बाई बनावसू, पहिलंच तोरण चढाव तू बाई चढाव तू, होळीबाई होळीबाई बनावसू बाई बनावसू, पहिलंच फापर चढाव तू बाई चढाव तू, होळीबाई होळीबाई बनावसू बाई बनावसू, होळीबाई होळीबाई बनावसू बाई बनावसू, पहिलीच पापडी चढाव तू बाई चढाव तू, होळीबाई होळीबाई बनावसू बाई बनावसू.